नमस्कार, मी डॉक्टर मनीष उदके, श्री गणेश बाल रुग्णालय, दर्यापूर. बाळाला योग्य पोझिशन दूध पाजायसाठी कुठली? तर सगळ्यात महत्त्वाचं, बाळाला दूध पाजताना योग्य जागेची निवड होणं तेवढीच महत्त्वाची आहे. बाळ जेव्हा शांत जागा असेल, जिथे कुठलाही कलकलाट नाही, अशा जागी दूध पाजणे बाळाला सर्वात योग्य जागा निवडल्या जाते. बाळाला दूध पाजताना शांततेत असलेल्या जागेची निवड करावी, जिथे आई आणि बाळ हे जर दोघेच जर असले, शांत असले, तर त्या दोघांमधलं बॉन्डिंग, अटॅचमेंट वाढण्याची शक्यता जास्त असते आणि ते जितकी जितकी अटॅचमेंट वाढेल तेवढं अंगावरचं दूध वाढण्याची शक्यता जास्त राहते. त्या कारणाने शांत जागी बसून बाळाला दूध पाजणं आवश्यक आहे. कधीही बाळाला झोपून दूध पाजायचं नाही. बाळाला व्यवस्थित बसून मांडी घालूनच दूध पाज पाजायला पाहिजे. आणि दूध पाजताना जी पोझिशन आहे, तर बाळाला योग्य व्यवस्थित पोझिशनमध्ये पकडून त्याला रिक्लाईन पोझिशन म्हणजे थोडं पसरट जागी ठेवायला पाहिजे. जसं की एखादी उशी लागलं तर तुम्ही घेऊ शकता पाठीमागे. जर बाळ अशा पोझिशनला ठेवलं तर सर्वात आधी बाळाच्या हनुवटीच्या इथे टच करायचा, जेणेकरून बाळ त्याचा तोंड उघडतो आणि तोंड उघडल्यानंतर जी गॅप राहते स्तनपानात सगळ्यात महत्त्वाचं राहते आणि गॅसेस होण्याची शक्यता त्यामुळे टाळता येते. त्यामुळे बाळाच्या हनुवटीला टॅप करायचा, जेणेकरून बाळ तोंड उघडेल. आणि तोंड उघडल्याच्या नंतर जेव्हा बाळाला आपण जवळ घेतो तर बाळाचं तोंड थोडं वरच्या बाजूला आणि पाय खालच्या बाजूला असं थोडं पसरट बाळाला पकडायचं, खालून बाळाला आधार द्यायचा आपला हाताचा किंवा उशीचा, आणि एकदम क्लोजली प पकडणं आवश्यक असते. पकडल्याच्या नंतर दूध पाजायला घेताना जेव्हा बाळाचं अप्पर लिप म्हणजे वरचा ओठ आणि खालचा लोप याच्यामध्ये आईचे निप्पल्स आणि निप्पलच्या बाजूचा काळा भाग ज्याला आपण एरिओला म्हणतो हा पूर्णपणे शक्यतो बाळाच्या याच्यात ग्रॅप्स होणं आवश्यक आहे. कारण की ते जर ग्रॅप झालं तर तेवढा सकिंगसाठी बाळाला महत्त्वपूर्ण राहते आणि त्याद्वारे तसं जर तुम्ही प केलं तर बाळ दूध पिताना जे आजूबाजूची हवा ओढल्या जाते आणि त्याच्यामुळे गॅसेसचे प्रॉब्लेम होतात, तर हे गॅसेसचे प्रॉब्लेम आपल्याला टाळता येऊ शकतात. त्यामुळे बाळाला दूध पाजताना रिक्लाईन पोझिशनला व्यवस्थित हाताचा आधार देऊन हनुवटीवर टॅप करून डोकं वर पायखाली असं पसरट पोझिशनला पकडायचं आणि छाती आणि बाळाचे ओठ तोंड याचं एकदम क्लोज बाइंडिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून बाळाला सक करताना त्रास व्हायला नको. बऱ्याच आईंचा प्रश्न राहते की बाळ हे मधामधातच सोडून देते, थोडा वेळ सक करते आणि मध्येच सोडून देते. तर त्याच्या मागचे कारणं म्हणजे बाळ दूध पिताना डिस्टर्बन्स असला, कुठला आवाज असला तर त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि तुमचं स्तनपान मध्येच सोडून देतात.
त्यामुळे शांततेची जागा निवडा. दुसरी गोष्ट, जर यदाकदाचित बाळाला नाक बंद होत असेल तर त्याच्यामुळे बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो, त्याच्यामुळे ते मधात सोडतात व आपला श्वास घेण्यासाठी जागा मोकळी असायला पाहिजे, अशा पद्धतीला पकडायला पाहिजे. आणि बाळ कधीही दूध पिताना त्याचा एक रिफ्लेक्स असतो, सक, रेस्ट आणि सक. त्यामुळे म्हणजे बाळ सक करेल सक करेल, त्याच्यानंतर थोडा वेळ श्वास घ्यायसाठी थांबेल आणि परत सक करायला लागेल. ही जी सायकल आहे ही सायकल नैसर्गिक आहे, त्यामुळे मध्ये सोडून देतो आणि थोडा वेळ थांबतो मग घेतो, तर हे नॉर्मल गोष्ट आहे, त्याला भिण्याची काहीही गरज नाही आहे.
तर आतापर्यंत जर आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत अशीच माहिती आणखी नवीन नवीन व्हिडिओमध्ये पोहोचवू शकू.